नमस्कार मंडळी, 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असणाऱ्या अक्षय तृतीयेला सोने खरेदी केली असता धनसंपत्तीचा क्षय होत नाही अशी भावना असते. मात्र सोन्याचे वधारलेले भाव पाहता ते सर्वसामान्याच्या आवाक्यात राहिलेले नाही. अशावेळी पर्याय म्हणून कोणत्या वस्तू घ्याव्यात जेणेकरून लक्ष्मी मातेची कृपा राहील आणि वास्तूमध्ये धनसंपत्तीही राहील. यंदा अक्षय तृतीया बुधवारी 30 एप्रिल रोजी आहे. या दिवशी सोने खरेदी करता आले नाही तरीही तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळू शकतो. यासाठी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर 5 स्वस्त पण धनसमृद्धीचे प्रत्यक्ष असणाऱ्या कोणत्या वस्तू घरी आणूया ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अक्षय तृतीया सर्वार्थ सिद्धी योग आहे. अशा परिस्थितीत ज्या वस्तूची खरेदी कराल ती वृद्धिंगत होत जाईल, अर्थात वाढत जाईल असे शास्त्र सांगते. म्हणूनच लोक सोन्याची खरेदी करतात. मात्र तुम्हाला सोने खरेदी जमली नाही तर पुढील वस्तू विकत आणा किंवा दान करा, तुमच्या धनसंपत्तीत भरच पडेल. मातीचे भांडे. अक्षय तृतीयेला माती खरेदी करणे सोने खरेदी करण्याइतकेच महत्त्वाचे मानले जाते. जर तुम्ही सोने किंवा चांदी खरेदी करू शकत नसाल तर तुम्ही घरी फुलझाडांच्या कुंडीसाठी माती किंवा एखादे मातीचे भांडे, माठ किंवा दिवासुद्धा खरेदी करू शकता. मातीशी आपले नाते आहे. जन्माला येतो ती माती आणि शेवट जिथे होतो ती माती. याशिवाय आपले अन्नधान्यसुद्धा मातीतच उगवते. त्यामुळे मातीशी जुळलेली नाळ तुटू शकत नाही. म्हणूनच अशा मुहूर्तावर मातीचे पूजन अथवा दान लाभदायी ठरते. कापूस. शुभं करोती श्लोकात वर्णन आहे, तिळाचे तेल कापसाची रात, दिवा तेवो मध्यम रात. अर्थात तिळाचे तेल, कापूस हे सुबकतेचे लक्षण आहे. आपण बाजारातून आणलेल्या कापूस जरी कमी पैशात मिळत असला तरी शेतकऱ्याला त्यासाठी अनेक कष्ट उपसावे लागतात आणि जेव्हा कपाशी अर्थात कापूस येतो तेव्हा विकून शेतकरी धनवान होतो. म्हणून या दिवसाच्या शुभमुहूर्तावर श्रीमंती आपल्याही वाटेला यावी म्हणून कापसाची खरेदी करा असे सांगितले आहे. पिवळी मोहरी. पिवळी मोहरी अर्थात राई याला सोन्याचा दर्जा दिला आहे, कारण यापासून बनणारे तेल अत्यंत गुणकारी मानले जाते आणि आरोग्याला श्रीमंती म्हटले जाते. उत्तम आरोग्य मिळावे म्हणून या दिवशी पिवळी मोहरी अथवा पिवळ्या मोहरीचे तेल खरेदी करा आणि त्याचा वापर करून निरोगी शरीर मिळवा असे सांगितले आहे.
कवड्यांची माळ. अक्षय तृतीयेला भांडी खरेदी केली जातात. या दिवशी तांबा पितळ्याची भांडी खरेदी केल्याने घरात धनसंपत्ती वाढते. त्याचबरोबर देवींची आवडती कवड्यांची माळ खरेदी करून तिची पूजा करून तिजोरीत ठेवली तर उत्पन्नात वाढ होते, असे ज्योतिषशास्त्रात सांगितले जाते. तसेच खडे मीठ. अक्षय तृतीयेला खडे मीठ अथवा जाडं मीठ खरेदी करणेही शुभ मानले जाते. खडे मीठ समुद्रातून मिळते. समुद्रमंथनातून लक्ष्मी पाठोपाठ मीठ बाहेर आले होते आणि म्हणून लक्ष्मी ही समुद्राची कन्या आणि तिच्या पाठीवर आलेला मीठ हा तिचा भाऊ मानला जातो. म्हणूनच आपण मीठ सांडले तरी क्षमा मागतो, जपून वापरतो. मिठात नकारात्मकता शोषून घेण्याची ताकद असते, म्हणून लादी पुसताना पाण्यात मिठाचे खडे टाकावे असे वास्तुतज्ज्ञ सांगतात. असे मीठ अक्षय तृतीयेला आणून पूजले असता धनलाभ होतो आणि आर्थिक वृद्धी होते. मंडळी, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आत्ताच आपल्या मित्रमैत्रीण आणि नातेवाईक यांच्यासोबत शेअर करा. अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.